आजच वर लोकशाही भारत न्यूज ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका उरण विधानसभा मतदारसंघात आघाडीकडून काँग्रेसचे डॅशिंग जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनाच उमेदवारी मिळण्याचे संकेत महाराष्ट्र प्रदेश काँग्रस्त सेवादलतर्फे विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस आढावा बैठकीच आयोजन प्रदेश मुख्यालय टिळक भवन मुंबई येथे संपन्न झाल अध्यक्षस्थानी सेवादलचे से राष्ट्रीय अध्यक्ष लालजीभाई देसाई होते बैठकीचे आयोजन प्रदेश अध्यक्ष विलासजी औताणे यांनी केले या आढावा बैठकीसाठी राज्यातील बहुतांशी सेवादल जिल्हाध्यक्ष व इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते सर्व जिल्हाध्यक्षांनी आपापल्या जिल्ह्यातील आप विधानसभा निहाय परिस्थिती व कार्यकारिणीचा आढावा दिला राष्ट्रीय अध्यक्ष लालजीभाई देसाई यांनी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले सदर आढावा बैठकीत रायगड जिल्हा सेवा दलचे अध्यक्ष कमलाकर घरत व कार्याध्यक्ष वैभव ठाकूर यांनी रायगड जिल्हा विशेषपणे उरण विधानसभा संघाचा आढावा योग्य प्रकारे मांडून हा मतदार संघ आघाडीतर्फे रायगड जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष दानशूर व्यक्तिमत्व महेंद्र शेठ घरत यांनाच देण्यात यावी यासाठी आग्रह करण्यात आला महेंद्र शेठ यांचं दातृत्व औद्योगिक क्षेत्रातील भरीव कामगिरी सिडको प्रशासनावरील पकड प्रकल्पग्रस्तांचे प्रकार जबरदस्त कार्यशैली व नेतृत्व यामुळे काँग्रेस पक्षाला रायगड जिल्ह्यात नवसंजीवनी मिळाली त्यांनी पक्षाप्रती दाखवलेली निष्ठा पक्षासाठी केलेला त्याग याची दखल घेऊन कार्यकारिणीने त्यांना उमेदवारी जाहीर करावी उरण काँग्रेस तालुका अध्यक्ष विनोद म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या तालुका आढावा बैठकीचा अहवालाचा दाखला देऊन उरणमध्ये काँग्रेस पक्षाची सकारात्मक आघाडी निदर्शनास आणून दिली उरणची जनता आजी माजी आमदारांना कंटाळलेली आहे महेंद्र शेट्टी यांचं कार्य दानशुरपणा दांडगा जनसंपर्क त्यांच्यासाठी तन मन धनाने झटणारे त्यांचे असंख्य कार्यकर्ते उरण तालुका अध्यक्ष विनोद म्हात्रे यांनी मेहनत घेऊन तालुक्यात काँग्रेससाठी तयार केलेलं सकारात्मक वातावरण या सर्वांची एक सुनामी होऊन त्यासमोर अन्य कोणी टिकूच शकणार नाही अशी ग्वाही उरण सेवा दलाच्या युनिटने दिली या युनिट तर्फे केलेली मागणी नक्कीच मान्य होऊन लवकरच आघाडीतर्फे महेंद्र शेठ खरत यांनाच उरण विधानसभेची उमेदवारी जाहीर होईल असा विश्वास व्यक्त केला गेला या आढावा बैठकीसाठी सेवा दल रायगड जिल्हाध्यक्ष कमलाकर घरत कार्याध्यक्ष वैभव ठाकूर उरण शहर सरचिटणीस अकबर नदाब तसेच जासई विभाग अध्यक्ष रमेश पाटील उपस्थित होते आजच यूट्यूब वर लोकशाही भारत न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका